नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला शेंगदाण्याची चिक्की करून दाखवली आहे. हे बघा, छान झाली अशी चिक्की करून बघा तुम्ही, एकदम दुकान स्टाईल चिक्की ही, एकदम मस्त कुरकुरीत खमंग अशी. एकदा घरी करून बघा, दुकानातून आणायचं विसरून जाल तुम्ही. चिक्कीसाठी लागणारं साहित्य आहे, वेलची पूड घेतली आहे अर्धा चमचा, कूट आहे एक वाटी शेंगदाणा कूट आणि साखर आहे एक वाटी आणि एक चमचा आपण तूप टाकणार आहोत. झाल्याच्या नंतर आपण नंतर आपण त्याचे त्याचा पाक तयार करून घेणार आहोत साखरेचा. सुरुवात झाली आहे चांगली. आपल्याला एवढं कडकही पाक करायचं नाहीये, कारण मग शेंगदाणा करपतो शेंगदाण्याची चिक्की. थोडासा थो थोडा वेळ अजून होऊन देऊया, मग कूट टाकूया. तर शेंगदाण्याचा कूट टाकून घेणार आहोत आपण. एक वाटी टाकली मी.
केला.
आपलं आता हे तयार आहे. आपण आता त्याला एका याच्यावरती थापून घेऊया. मी गॅस बंद केलेला आहे. मी पोळपट आणि याला आधीच तेल लावून ठेवलेलं आहे आणि वरून मी वेलची पूड टाकलेली आहे. आता चांगलं हलवून घेऊया. मी आता याला थोडं थोडं हे लाटून घेणार आहे. ही गोल घेऊ शकता लाटणं वगैरे काही पण. एकदा करून पहा. आमच्या सोमची तर ही फ्रे फेवरेट चिक्की आहे, घरची घरी केलेली. आपल्याला थंड पडायच्या आधीच त्याचे हे हे कट करून घ्यायचे आहे पीस. परत थंड आपण दोन तीन मिनिटं असंच ठेवून देणार आहोत त्याला, म्हणजे ते जरा सुकल थोडंसं, मग आपण त्याचे पीस कट केलेले आहेत ते काढून घेऊया. इथे आपली चिक्की रेडी झालेली आहे.